मानखुर्द महाराष्ट्रनगर येथील ज्योतिर्लिंग मंदिर वर्धापन दिन उत्साहात साजरा. मानखुर्द महाराष्ट्रनगर येथील श्री ज्योतिबा मंदिराचा सहावा वर्धापन दिन एकोणीस मार्च रोजी मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या कोल्हापूर येथील ज्योतिबाचे मंदिर मानखुर्द महाराष्ट्रनगर येथे आहे. दरवर्षी येथे विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. सहावा वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यामध्ये सकाळी श्री ज्योतिबा देवाचा अभिषेक झाल्यावर सुंदर आकर्षक अशी पूजा बांधण्यात आली. दुपारी होमहवन करण्यात आले. सायंकाळी महाराष्ट्रनगरमधून श्री ज्योतिबाच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. दिवसभर भाविकांनी मंदिरात दर्शनासाठी गर्दी केली होती. श्री क्षेत्र कोल्हापूर येथील श्री ज्योतिबा देवाचे पुजारी लक्ष्मण ठाकरे, मानखुर्द ज्योतिबा मंदिराचे विश्वस्त विष्णू जाधव व भरत टेटमे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास देणगी आणि महाप्रसादासाठी ज्यांनी सढळ हाताने दान केले त्यांचे मंडळाच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले आहेत. साप्ताहिक KUMJAI PARV news, संपादक प्रदीप माने, मानखुर्द.